2 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचा दिवस. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या शाळेच्या मुख्यमंत्री कोमल, सर्व मंत्रिमंडळ, आपण हा कार्यक्रम आज थोड्या वेगळ्या पद्धतीनं घेतला आहे, नेहमीपेक्षा थोडा बदल केला आहे किंवा गांधीजी बापूंविषयी समोर येऊन भाषण स्वरूपात बोलण्याऐवजी आपण चर्चा करूया, संवादात सहभागी होऊया, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी मलासुद्धा या संवादामध्ये सहभागी करून घेतला आहे. मला आनंद वाटत आहे की मलाही तुमच्याशी काही संवाद या विषयावर बोलता येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही व्यक्ती जेव्हा चांगलं काम करतो, एखाद्या ध्येयाशी तो प्रामाणिक असतो, तेव्हा अशी माणसं जन्माला येतात. राष्ट्रपिता महात्मा गांधी हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर एक मोठी शक्ती होते. भारत देश, पूर्ण भारत देश त्यांच्या एका आवाजावर उभा राहायचा. भारतीय स्वातंत्र्याचा लढा असेल किंवा भारत देशामध्ये त्या त्या कालीन तत्कालीन व्यवस्थेच्या वेळी ज्या समस्या निर्माण झाल्या होत्या, ज्या अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्या सगळ्यांवर अगदी चिकित्सकपणे सोल्युशन काढणारे महात्मा गांधी होते. महात्मा गांधीजींचं आता प्रतीक जसं म्हणाला किंवा भारतीय चलनावर महात्मा गांधीजींचा फोटो आहे. मागे आपण एक 5-7 वर्षाखाली कल्याणी किंवा मला असं वाटते पहिलीतल्या कोणीतरी एका विद्यार्थिनीनं मला विचारलं होतं, ईश्वरीने, किंवा भारताच्या नोटांवर महात्मा गांधीजींचाच ह्या बाबा ह्या आजोबांचाच फोटो का असतो? ती पहिल्या वर्गात होती त्यावेळेस तिनं पहिल्यांदा तो प्रश्न विचारला होता की का असतो या नोटावर फोटो. तर त्यावेळेस मी ते पुस्तकात एका नमूद केलं आहे, गुरुजी तुम्हाला आवडला आहे पुस्तकामध्ये मी नमूद करून ठेवलं आहे. तर ही चिकित्सा, हे कुतूहल हे तुम्हाला वाटलं पाहिजे. प्रतिमा स्वरूपात असलेले बापूजी यांना आपला देश एवढं का मानतो, असं कोणतं काम यांनी मोठं केलं आहे, या सगळ्याची माहिती तुम्हाला याच बालवयामध्ये कळाली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अहिंसा हे असं एक त्यांच्याकडे शस्त्र होतं. अहिंसा म्हणजे काय? हिंसा करायची नाही.
तर त्या शस्त्राच्या बळावर महात्मा गांधीजींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणजे अगदी कोणाला दुखवायचं नाही, हिंसा करायची नाही, हे तत्व त्यांनी बाळगलं. आणि सत्याग्रहाचं एक त्यांचा एक जो हत्यार होतं, उपोषणाला बसायचे, आहे की नाही? आणि उपोषणाच्या माध्यमातून समोरच्या जे बलशाली जे राज्य करणारी माणसं आहेत त्यांना नमवायचं, असा त्यांचा तो एक महत्त्वाचं ते हत्यार वापरायचे. महात्मा गांधीजी यांचं सत्याचे प्रयोग नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्यांचा आत्मकथनात्मक भाग त्यांनी मांडलेला आहे. मित्रांनो, महात्मा गांधीजी थोर अशी विभूती आपल्या देशामध्ये जन्मली आणि त्यांनी आपल्या देशाला एक वेगळी दिशा दिली, एक नवी वळण दिलं. आणि बघा, जरी महात्मा गांधीजी मृत्यू पावले असतील, अमर झाले असतील, तरी त्यांचे विचार मात्र जिवंत आहेत. आज आपण सगळे इथं बसलो आहोत, आपल्या शाळेमध्ये आपण बसलो आहोत, त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं आपण, आणि तुम्ही सगळेजण असं आता बघा, आपण खाली बसलो आहोत आणि सगळे एकमेकांसोबत त्या विषयावर चर्चा करत आहोत. आणि हा प्रसंग सुद्धा केवळ आणि केवळ हे त्यांचे विचार आहे. मी बोलत आहे हाही त्यांचा विचार आहे. कल्याणीनं नमूद केलं किंवा हे समोर जर असते तर मी त्यांच्या पायाचे दर्शन घेतले असते. ईश्वर आपलं शीतलला सुद्धा तिच्या बोलण्यात नमूद केलं की <clears throat> एवढा मोठा महान माणूस आपल्या देशामध्ये जन्मला तर मी सुद्धा भाग्यवान आहे. ही छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घेऊन यांचं काम समजलं पाहिजे. मित्रांनो, महात्मा गांधीजी जेव्हा दुसऱ्या देशामध्ये गेले त्यावेळेस तिथंही त्यांच्या समोर काही गोष्टी लक्षात आल्या किंवा काळ्या माणसांवर अन्याय करायचे, गोरे लोक काळ्या माणसांना <clears throat> हीन समजायचे, तर त्याही ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं आणि तिथंसुद्धा ते शांत बसू शकले नाही. त्यांच्या बालपणामध्ये त्यांच्यावर झालेले संस्कार हे अतिशय मोलाचे असतात. जेव्हा एवढा मोठा माणूस बनतो तेव्हा <clears throat> त्यांच्या बालपणामध्ये झालेले संस्कार असतील, त्यांना शिकवणारे गुरुजी असतील, त्यांचं वातावरण असेल, या सगळ्यांचा प्रभाव त्या व्यक्तिमत्वावर होत असतो आणि त्या त्यानुसार माणूस बलशाली बनत जात असतो. मला अपेक्षा आहे आजच्या या प्रसंगी मी सुद्धा बाकी सर्व मुलांनी गांधीजींविषयी बोललं आहे, म्हणून मी जाणीवपूर्वक त्याविषयी न बोलता तुम्हाला तो धागा तुमच्या आयुष्याला जोडत आहे. मित्रांनो, ही शाळा आहे. ह्या शाळेमध्ये आपण ज्या कामासाठी येतो ते काम उत्तम केलं पाहिजे. गांधीजींचे विचार आपण घेतले पाहिजे, त्यानुसार आपण जगलं पाहिजे. कोणताही महान माणूस असू द्या, त्यांचे विचार आपण जगले पाहिजे. माझी सुद्धा अपेक्षा असेल, तुम्ही फार चांगली मुलं आहात आणि तुम्ही सगळी मुलं उद्याची फार मोठी माणसं बनणार आहात. तर नक्कीच या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून, या जयंतीच्या माध्यमातून आणि अशा विचारांच्या माध्यमातून तुमच्यामध्ये एक मोठा माणूस घडण्यासाठीचे हे बीज या उपक्रमातून आम्ही गुरुजी लोक पेरत असतो. माझीसुद्धा खूप मोठी अपेक्षा असेल की आपली मुख्यमंत्री असेल, आपल्या खुशी असेल, कल्याणी असेल किंवा प्रतीक असेल, सचिन असेल, या सर्वांनीसुद्धा असंच महात्मा गांधीजींच्या विचारांचा अनुकरण करून आपल्या देशासाठी काहीतरी मोठं काम करायला हवं. अशीच एक अपेक्षा ठेवून तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिलात. आणि इथे कविताच्या काही ओळी आहेत. मला वाटते साक्षीने आणि स्वातीने म्हटले की मी ते म्हणून दाखवतो. आंखों पर चश्मा, हाथ में लाठी, आंखों पर चश्मा, हाथ में लाठी, चेहरे पर मुस्कान, दिल में था उनके हिंदुस्तान. अहिंसा उनका हथियार, जात पात को भुलाकर वो जीना सिखाते थे, वो जीना सिखाते थे. सादा हो जीवन, सादा हो जीवन और अच्छे हो कर्म, बड़ों को दो सम्मान और विचार छोटी छोटी को हो प्यार दो. ही मला असं वाटते स्वातीनं तयार केलेल्या ह्या काही ओळी आहेत. त्या जशा जमल्या तशा तिनं केलेल्या आहेत. पुढं ती असं म्हणते.